शिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त हर हर महादेवच्या जयघोषात वातावरण भक्तिमय झाले असताना दुसरीकडे मानवतेची खरी पूजा साकारत होती. आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँक यांच्या वतीने गरजू, निराधार व रुग्णांच्या नातेवाईकांना उपवासाच्या फराळाचं प्रेमपूर्वक वाटप करण्यात आलं. महाशिवरात्रीनिमित्त महादेव भगवानचे पूजन करण्यात आलं. यावेळी सुनील शरणार्थी, सचिन कुलकर्णी, ॲडव्होकेट नीता माकणी, ॲडव्होकेट साधना सांगवी तसेच योग प्रभा मंडळाचे अध्यक्ष प्रभा कोडले, आस्था रोटी बँकेचे सल्लागार राजू होशेट्टी, आस्था बँकेचे विजय छंचुरे यावेळी उपस्थित होते. त्यानंतर सिव्हिल हॉस्पिटलमधील रुग्ण व पेशंटला फराळ वाटप करण्यात आलं. सिव्हिल हॉस्पिटलमधील पेशंट व नातेवाईकांना तसेच निराधार वृद्धाश्रम व झोपडपट्टी भाग व इतर गरजूंना या उपक्रमामध्ये साबुदाणा खिचडी, राजगिरा लाडू, वेफर्स, खजूर, ताक, शेंगदाणे, लाडू व फराळाचे वितरण करण्यात आले. यावेळी विद्या सिंगम, सविता जोशी, संपदा जोशी, स्नेहा वनकुद्रे, अनिता तालकोटी, पुष्कर पुकाळे, संगीता छंचुरे, मंगल पांढरे, ज्योत्स्ना सोलापूरकर, कविता स्नेहा मेहता, विद्या राऊत, उमा शाबादे, रुक्मिणी लवटे, गीता दळवी, अविनाश मार्चरला, सुरेखा पाटील, विनोद भोसले, दत्तात्रय दळवी, प्रकाश डोंगरे, अंजली सिरसी, सचिन शिंदे, विजय छंचुरे आदीचा सहभाग होता.
महाशिवरात्रीच्या सर्वांना शुभेच्छा. आस्था रोटी बँकेतर्फे महाशिवरात्रीच्या सर्वांना शुभेच्छा. आणि इथे जो छंचुरे आणि त्यांच्या टीमनी सरकारी हॉस्पिटलमध्ये जो प्रसाद फराळ, शिवरात्रीचा फराळाचं वाटप केलेलं आहे, ते सर्वजण इथले पेशंट आणि नातेवाईक त्यांचा लाभ घेत आहेत. तर आस्था रोटी बँकेलाही त्यांच्या कामासाठी शुभेच्छा.
सोलापूर शहर जिल्हावासियांना महाशिवरात्रीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. आस्था रोटी बँकेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गरजूवंतांना, सिव्हिल त्यांच्या नातेवाईकांना व रुग्णांना फराळाचं वाटप आस्था रोटी बँकेच्या वतीने करण्यात आलेलं आहे, जेणेकरून ह्या देखील लोकांना की फराळाचा कुणीही काही देतं, परंतु आज महाशिवरात्रीनिमित्त त्यांचा फराळ जर कोणी उपवास करत असेल तर त्यांना फराळाचं मिळणार नाही. हा हेतू ठेवून दरवर्षीच आस्था रोटी बँक हा उपक्रम दरवर्षीच हा आस्था रोटी बँक हा कार्यक्रम करत आहे.
1500.
जवळजवळ 1,500 ते 2,000 फराळाचं वाटपाचं ह्या इथे करण्यात आलेलं आहे. त्याचा लाभ इथल्या नागरिकांनी व पेशंटच्या नातेवाईकांनी घेतलेला आहे.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.